नमस्कार, Chitra Katkar Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण साध्या सोप्या पद्धतीने दोन प्रकारची जाड्या मेथीची भाजी कशी बनवायची ती बघूया. इथे आपण जाड्या मेथीची भाजी कशी करायची ती बघूया. आता मी गॅस पेटवते, त्याच्यावरती पातेलं ठेवले, एक पळी तेल. इथे तेल गरम झाले, पाव चमचा जिरं टाकूया. दहा बारा पाकळ्या लसणाच्या ठेसून घेतल्यात त्या टाकूया. मेथीच्या भाजीला लसूण थोडा जास्तच घ्यायचा, त्याच्याने भाजीला टेस्ट छान येते. आपला लसूण गोल्डन झाले, आता आपण कांदा टाकूया. मी दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले ते टाकते. दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकूया. थोडासा हिंग टाकूया. methichi bhaji घेतेवेळी ती ताजी व हिरवी घ्या. ही methichi bhaji वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. इथे आपला कांदा साधारण गोल्डन ब्राऊन झालेला आहे, हा जास्त पण मरून करायचा नाही. आता आपण त्याच्यामध्ये भाजी टाकूया. ही भाजी साफ करून स्वच्छ धुवून घेतले आणि ती धुवून चाळणीमध्ये नितळत ठेवलेली, कारण ह्या भाजीला पाणी सुटतं म्हणून पाणी चांगलं नितळून मी थोडी जाडी जाडी कापून घेतले. ही भाजी साफ करतानाच तुम्ही पानं आणि देठं बारीक मोडून घ्या, नाहीतर तुम्ही ती जाडी जाडी कापलीत तरी चालेल, बारीक कापू नका, बारीक भाजी कडू होऊ शकते. ही भाजी आता आपण परतवून घेतली, ही छान खाली बसले आणि मी गॅसची फ्लेम मीडियमच ठेवले. ही भाजी शिजायला टाइम लागत नाही, पाच मिनिटात होते. ह्या भाजीवरती झाकण ठेवू नका, कारण झाकण ठेवल्यावरती पाणी सुटतं. ही अशीच वाफेवर शिजवायची असते. थोडीशी हळद, चवीप्रमाणात मीठ टाकूया. मीठ टाकताना शेवटलाच टाका, कारण भाजी बसल्यामुळे मिठाचा अंदाज घेता येतो. या भाजीमध्ये आयर्न भरपूर असतं आणि ही भाजी आयर्नयुक्त असल्याने बाळंतिणीला खाऊ घालतात. तशीच ही भाजी लहाना मोठ्यांनीही खाल्ली पाहिजे. दोन चमचे शेंगदाण्याचं कूट. ही भाजी सात ते आठ मिनिटं शिजवून झाले. आता ही आपली भाजी तयार झाली. आता आपण गॅस बंद करूया.
मेथीच्या भाजीने रक्त वाढतं म्हणून methichi bhaji खाल्ली पाहिजे. अशा प्रकारे methichi bhaji केली तर ती जराही कडू लागत नाही. ही पहिल्या प्रकारची आपली methichi bhaji शेंगदाण्याचं कूट घातलेली तयार आहे. आता आपण दुसऱ्या प्रकारची methichi bhaji कशी बनवायची ती बघूया.
आपण इथे गॅस पेटवून गॅसवरती कढई ठेवले, गॅस मिडियमच ठेवले. इथे मी एक पळी तेल टाकते. एक पळी म्हणजे चार चमचे तेल आहे. इथे आपण पाव चमचा जिरं टाकूया. जिरं चांगलं तडतडू द्या. जिरं चांगलं तडतडल्याने तेलाला छान फ्लेवर येतो. इथे आपण चार उभ्या चिरून घेतलेल्या मिरच्या टाकूया. तुम्हाला कमी तिखट पाहिजे असेल तर तुम्ही मिरचीचा वापर कमी करा. मिरची आपण हलकीशी परतवून घेऊया. आता आपण इथे लसणाच्या दहा बारा पाकळ्या ठेचून घेतल्यात, त्या टाकूया. लसूण थोडं जास्त टाकलेलं आहे, methichi bhaji छान लागते. इथे आपण एक मिनिट लसूण परतवून घेतलंय आणि लसूण छान गोल्डन झालेलं आहे. आता आपण कांदा टाकूया. तर हे मी मीडियम साईजचे दोन कांदे बारीक चिरून घेतलेत, ते टाकते. इथे आपण दोन मिनिटं कांदा छान परतवून घेऊया. इथे आपल्याला कांदा जास्त मरून करून नाही घ्यायचंय. कांद्याला छान गुलाबी रंग आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये बटाटा टाकूया. हा मी एक बटाटा मीडियम साईजचा चिरून घेतलाय, तो टाकूया. बटाटा मी कापून पाण्यामध्ये ठेवलेला, कारण तो असाच बाहेर कापून ठेवला तर लाल पडतो. इथे आपण दोन मिनिटं बटाटी परतवून घेतलीत, ते आता हळूहळू सॉफ्ट व्हायला लागली आहेत. आता आपण त्याच्यामध्ये टाकूया पाव चमचा हळद. इथे आपण एव्हरेस्टची हिंग पावडर थोडीशी टाकूया. एक मिनिट परतवून घेते. इथे एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकूया. टोमॅटो टाकल्याने methichi bhaji रुचकर होते. इथे आपलं आता एक मिनिट परतवून झालंय. इथे आपण एक दोन चमच्याचं पाणी शिंपडून घेऊया. इथे आपण गॅस मंद करूया आणि झाकण ठेवून बटाटा छान शिजवून घेऊया. इथे आपली पाच मिनिटं झालेली आहेत. आपण आता झाकण काढून बघूया.
आपला बटाटा इथे छान शिजलेला आहे आणि टोमॅटो पण चांगला गळला आहे, त्याच्यामुळे भाजीला तेल पण छान सुटलंय. इथे बटाट्याला खूप छान फ्लेवर आलेला आहे. इथे आपण आता methi bhaji टाकूया. ही मेथी मी साफ करून स्वच्छ धुवून जाडी जाडी कापून घेतले. तुम्ही कुठूनही घेऊ शकता. आपण हे छान मिक्स करून घेऊया. चवीप्रमाणात मीठ टाकूया. एक गोष्ट लक्षात घ्या, इथे तुम्ही भाजीमध्ये जराही पाणी टाकू नका आणि भाजी झाकण ठेवून शिजवू नका, त्याच्यामुळे झाकण ठेवल्याने मेथीला पाणी सुटतं आणि आपली भाजी कडू होऊ शकते. आता इथे आपली भाजी छान परतवून झाली. हे आपण आता दोन तीन मिनिटं जरा शिजवून घेऊया. दोन चार मिनिटं झालेली आहेत. आता मी तुम्हाला एक सिक्रेट सांगते. मेथीच्या भाजीची चव दुप्पट होण्यासाठी आपण इथे एक चमचा तूप टाकूया. हा माझा घरचाच तूप आहे. आता आपण हलकसं परतवून घेऊया. आणि असं तूप टाकल्याने लहान मुलं एकदम आवडीने खातील ही भाजी. तुम्ही परत परत बनवून खाल. तुम्ही तुपाऐवजी बटरही टाकू शकता, हे ऑप्शनल आहे. आता आपण इथे खवलेलं खोबरं टाकूया. तूप टाकल्याने आपल्या भाजीचा कडूपणा नाहीसा होतो आणि त्याच्याने ती methichi bhaji लहान मुलंही आवडीने खातील. इथे आपण दोन मिनिटं गॅस चालू ठेवल्याने आपल्या खोबऱ्याला ही वाफ छान आलेली आहे. आता आपली भाजी तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपण गॅस बंद करूया. तुम्ही बघू शकता भाजीवर आपण झाकण न ठेवून शिजवल्यामुळे भाजीला छान हिरवा रंग राहिलेला आहे. भाजी छान टेस्टी झालेली आहे.
आहा हा हा हा, लाजवाब अशी बटाटा methichi bhaji तयार आहे. अशी मेथी बटाट्याची भाजी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.